लातूर जिल्ह्यामध्ये पाच लाख पासष्ट हजार सहाशे सत्याहत्तर लोकांना आजपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही. माझी शासनाला विनंती आहे, लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे जे राहिले शेतकरी आहेत त्यांना देखील पीक विमा द्यावा, कारण जिल्ह्यामध्ये शेतकरी आज हतबल झाले आहेत, शेतकरी आज कर्जबाजारी झाले आहेत, पाऊस पडत नाही, पीक चांगले येऊन वाळून चालले आहे, शेतकरी त्या बघ- त्याकडे बघून हळहळ करतायत. पीक विमा भरून सुद्धा पीक विमा देत नाही. माझी आदरणीय मंत्री महोदयांना देखील विनंती आहे, मंत्री महोदय साहेब, आपण अनेक विकासाची कामे केल्यात, ह्या कामाकडे शेतकऱ्याच्या कामाकडे लक्ष घाला आणि जिल्ह्यातील पाच लाख पाच हजार लोकांना त्याचा पीक विमा मिळाला पाहिजे, यासाठी मंत्री महोदयांनी हिरारीने भाग घेऊन या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी मंत्री महोदयांनी झटावं, ही देखील आमची मागणी आहे. बहुजन विकास अभियान आतापर्यंत विविध आंदोलन केलं आम्ही, लाटणे सत्याग्रह केला, टिप्पण सत्याग्रह केलं, रुमणे सत्याग्रह केलं, चारे सत्याग्रह केलं, काल परवा आम्ही उपजिल्हाधिकारी मोर्चा दिला, मात्र शेतकऱ्याच्या मागण्या मान्य होत नाहीत. शेतकऱ्याला आता तत्काळ तत्काळ राहिला पीक विमा आहे, तात्काळ त्यांना द्यावा, कारण अडचणीमध्ये त्या पीक विमा शेतकऱ्याला कामाला येणार आहे, कारण त्याचा हक्काचा विमा आहे. म्हणून आमची विनंती आहे सरकारला की तो पीक विमा देण्यात यावा. धन्यवाद. बस.